जय महाराष्ट्र सर्वांना, सर्वांना जय भीम. 14 एप्रिल महामानव परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती नुकतीच पार पडली. जयंती पार पडलेली असताना भाजपचे काही IT सेलचे जे किडे बळबळत आहेत, नेहमीप्रमाणे महामानवांशी बरोबरी करण्याची त्यांना एवढी घाई लागलेली असते. मुळात भाजपचे जे नेते आहेत, तुम्ही नेते म्हणून ठीक आहात, पण ज्या महामानवांच्या सोबत बरोबरी करता तेवढी तुमची पात्रता आहे का? कारण मागच्या वेळेस पण मोदी साहेबांनी महाराजांच्या पोशाखामध्ये, म्हणजे मी स्वतः छत्रपती शिवाजी महाराज आहे अशा पोशाखामध्ये एक पुस्तक त्यांच्या एका चेल्याने काढलेलं होतं की महाराजांसारखेच नरेंद्र मोदी आहेत. म्हणजे तुम्हाला एवढी घाई आहे की स्वतःला महामानव महापुरुष म्हणून घ्यायची, तर तुम्ही तशी कामं केलेली आहेत का? ह्या महामानवांचं फक्त महाराष्ट्रासाठीच नाही तर देशासाठी योगदान भरपूर आहे. तुम्ही त्यातला 1% तरी केलेला आहे का? आज 10 वर्ष 2014 पासून आत्तापर्यंत तुमची सत्ता या देशामध्ये आहे. किती मुलांना नोकऱ्या मिळाल्यात? किती पाटबंधाऱ्यांवरती तुम्ही काम केलंय? लाडकी बहीण योजना तुम्ही काढलेली ना, काय झालं त्या योजनेचं? गेल्या 3-3 महिन्यापासून महिलांच्या खात्यात पैसे आलेले नाही आहेत. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी महिलांसाठी हिंदू कोड बिल पास झालं नाही म्हणून त्यांनी महिलांच्या न्याय हक्कासाठी संसदेत राजीनामा दिला होता. आणि तुम्ही महिलांना ज्या आशेवर ठेवून तुम्ही इलेक्शन जिंकलं ना ह्या वेळेला महाराष्ट्राचं, त्या लाडकी बहीण योजना सुद्धा तुमची अपयशी ठरलेली आहे. हे बोलायचं कारण असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आत्ता पार पडली, त्यानंतर भाजपचे जे IT sale आहेत त्यांनी AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमाचा वापर करून काही असे व्हिडिओज बनवले ज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि नरेंद्र मोदी हे सोबत चालतानाचा एक व्हिडिओ आहे. त्यानंतर अमित शाह जे गृहमंत्री आहेत, पण ते एकेकाळी तडीपार व्यक्ती होते, त्या तडीपार असलेल्या व्यक्तीबरोबर म्हणजे गृहमंत्री सध्याचे अमित शहा यांच्यासोबत एक व्हिडिओ, बाबासाहेब आंबेडकर त्यांच्यासोबत आहेत असा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्यानंतर योगी आदित्यनाथ म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पहिले व्यक्ती आहे ज्यांनी मनुस्मृतीचं दहन केलं.
आणि योगी आदित्यनाथ सारख्या लोकांना, जे ब्राह्मणी व्यवस्थेमधला महत्त्वाचा पिलर आहेत, ज्यांना मनुस्मृती अतिशय प्रिय आहे, अशा व्यक्तीच्या सोबत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चालताना, ते पण योगी आदित्यनाथच्या किंचित पाठीमागे चालतानाचा व्हिडिओ व्हायरल केला. यांना लाज शरम वाटत नाही का? घटनेचे शिल्पकार आहेत ते. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकर केक कापतानाचा व्हिडिओ आहे, त्यामध्ये मोदीजी टाळ्या वाजवत आहेत. आणखीन एक व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये राहुल गांधी आहेत, त्यांच्या हातामध्ये जातीनिहाय जनगणनेचं एक पोस्टर आहे आणि बाबासाहेब त्या राहुल गांधीबरोबर भांडताना व्हिडिओ आहे, भांडून रागाने जातानाचा व्हिडिओ आहे. म्हणजे कुठपर्यंत तुम्ही तुमची मर्यादा सोडलेली आहे? म्हणजे तुम्हाला असं वाटतं की असं केल्याने आंबेडकरी समाज तुम्हाला माफ करणार आहे, तुमची वाहवा करणार आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेचे शिल्पकारच फक्त नाही, तर त्यांनी फक्त मागासवर्गाला नाही तर सगळ्या देशातल्या जाती धर्मातल्या लोकांसाठी त्यांनी काही ना काही करून ठेवलेलं आहे. जे पाटबंधारे वगैरे आता जे चालू आहे ना, सिंधू नदीवरती काहीतरी करायचंय, ही योजनाच मुळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राबवलेली आहे. पहिल्याच जर वाचला बाबासाहेबांचा इतिहास तर तुम्हाला काय माहिती आहे? तुम्हाला फक्त धर्माचं राजकारण करायचं माहिती आहे आणि त्या धर्माच्या राजकारणामध्ये तुम्ही डॉक्टर बाबासाहेबांना अडकवण्याचा प्रयत्न करताय. त्यांनी जी राज्यघटना लिहिलेली आहे, जे संविधान आहे भारताचं, ते तुमच्या जाती धर्माच्या पलीकडचं आहे. याच्यामध्ये उच्च नीच असा भेदभावच नाही आहे. खरं तर तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. जे हे भाजपचे IT sale जे अशा प्रकारचं कृत्य करते त्यांच्यावरती गुन्हा नोंद झाला पाहिजे, कारण त्यांच्या नखाची पण सर नाही तुम्हाला. म्हणजे ह्या लोकांना काय राहून राहून मुकी येते का? कधी स्वतःला महाराज समजणं, कधी आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या बरोबरीने चालतायत. म्हणजे कुठपर्यंत तुमची कल्पनाशक्ती आहे? म्हणजे फेमस होण्यासाठी तुम्ही काही करू शकता. आता गरज आहे जे पहलगाममध्ये जे हत्याकांड झाला, जो आतंकवादी हमला झाला, त्याच्यावरती आपल्याला काय करायचंय, इकडे लक्ष टाकायचं सोडून तुम्ही अशा प्रकारचे व्हिडिओ व्हायरल करताय. लाज धरा थोडी तरी, जनाची नाही मनाची तरी लाज धरा. आणि हे करून तुम्हाला वाटेल की आंबेडकरी समाज असेल किंवा जे बाबासाहेबांना किंवा महाराजांना मानणारी लोक आहेत जे तुम्हाला डोक्यावरती घेतील, तर हा तुमचा गैरसमज आहे आणि तुमचं जे खोटं आहे ते लोकांच्या समोर येत चाललेलं आहे.
त्यामुळे ह्या गोष्टीचा मी निषेध करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नखाची पण सर तुम्हाला नाही, त्यांच्या बरोबरी करण्याची तुमची पात्रता नाही आहे. त्यामुळे असे तुम्ही व्हिडिओ बनवत राहणार, पण तुम्ही त्यांच्या बरोबरीचे कधीच होऊ शकणार नाही. त्यासाठी त्याग, निष्ठा, राष्ट्रप्रेम हे सगळं असायला लागतं. बघा जमतंय का? एवढं बोलून थांबते. जय भीम, जय महाराष्ट्र.